तसेच अजून एक प्रश्न बरेचसे लोक विचारतात की घरामध्ये प्रेग्नेंट स्त्री जर कधी असेल तर मग तो गणपती विसर्जन करत नाही, किंवा दुसरा तिसरा दिवस पाचवा दिवस जर कधी मंगळवारी येत असेल तर मग गणपती विसर्जन करत नाही. तर असं काही नाहीये. तुमचं जे काही ठरलेले आहे दिवस संख्या की पाचव्या दिवशी विसर्जन करणे, मग ते कुठलीही तिथी आली किंवा घरात प्रेग्नेंट स्त्री जरी असेल तरी सुद्धा ते आपल्याला असा काही नियम नाहीये की गणपती विसर्जन केलेला चालत नाही. घरात प्रेग्नेंट स्त्री असताना सुद्धा आपल्याला गणपती विसर्जन करायला सांगितलेलं आहे. काही वेळेस असं होतं की गणपती बसला आहे आणि दुसऱ्या तिसऱ्या दिवशी फोन येतो आपल्याला की अमुक अमुक नातेवाईक वारलेला आहे. अशा वेळेस शेजारच्या पाजारच्या माणसांकडून नॉर्मल पूजा करून आपण गणपतीचं त्वरित विसर्जन करावं आणि त्याला पोचवायला जावं, म्हणजे अंत्येष्टी कर्म त्यांचं जे काही आहे ते करायला जावं. त्यावेळेस गणपती आपण हे करायचं. आता एखाद्याला अं, नुकतेच एखादा व्यक्ती वारून पंधरा सोळा दिवस झालेले आहेत, वर्ष व्हायच्या आधी गणपती बसवता येईल का? तर तो त्याचं उत्तर आहे हो. तुमचे जर कधी पंधरा दिवस पूर्ण झालेले आहेत तर तुम्ही गणपती बसवू शकता. फक्त जास्त डेकोरेशन न करता जे काही विधी आहे, अगदी स्पीकर लावणे किंवा गाव जेवण घालणे, हे सगळे प्रकार न करता आपण नॉर्मल विधिवत पूजा फक्त करू शकतो. त्यामुळे पंधरा दिवस झाले असतील तरी सुद्धा आपल्याला गणपती बसवता येतो.